सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिकेत सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या वॉर्ड क्रमांक सहा मध्ये लढत जोरदार होत आहे. यामध्ये भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांच्या भय आणि नशामुक्त प्रभाग करायचा आहे या आवाहनाला नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. वॉर्डमधील नागरिकांचे मत विकासाला अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. त्यामुळे भाजपचे या प्रभागात पारडे जड वाटत आहे. तसेच भाजपने उच्च शिक्षित उमेदवार दिल्यामुळे या ठिकाणी नागरिकांच्या मध्ये उमेदवारांना पसंती दिली जात आहे. खऱ्या अर्थाने प्रभागाचा विकास करायचा असेल तर येथील जनता भयमुक्त करावी लागेल. भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट काझी यांनी आवाहन केले आणि या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत जनता आज त्यांच्यासोबत असल्याचे सध्याचे चित्र दिसत आहे. अल्लाबक्ष काझी यांची प्रतिमा मिरजसाठी सदैव झटणारा एक समाजसेवक अशी असल्यामुळे प्रभागामध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण आहे. तसेच आजपर्यंत अनेक आंदोलनातून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उमेदवार जर नगरसेवक झाला तर या वॉर्डाचा चेहरा मोहरा बदलून टाकेल अशी येथील महिलांना, विद्यार्थ्यांना, सर्वसामान्य जनतेला वाटते. त्यामुळे सुरुवातीला वाटणाऱ्या एकतर्फी असलेल्या निवडणुकीत आता मात्र भाजपचे उमेदवार अल्लाबक्ष काझी यांनी आघाडी घेतल्याचे सध्या चित्र दिसत आहे. एक धाडसी व्यक्तिमत्व निवडून आल्यास काय करू शकते हे सांगावे लागणार नाही, कारण याआधी कोणतेही पद नसताना मिरजेच्या विकासासाठी त्यांनी नेहमी रस्त्यावर उतरून लढाई केली आहे. प्रभागातील नागरिकांना शांतता हवी आहे, त्यामुळे भाजपचे उमेदवार विजयी गुलाल लावतील अशी चर्चा सध्या रंगली आहे.